आईस्क्रीम आउटलेट सुरू झालं आहे. म्हणजे आता वीकेंडमध्ये चित्रपट पाहून झाल्यानंतर तुम्ही आणखी एक गोड अनुभव घेऊ शकता. ग्रेट गॉड आईस्क्रीममध्ये तुम्हाला मिळेल क्लासिक आणि अनोखे चवींची आईस्क्रीम स्कूप्स, खवय्यांचे मन जिंकणारी प्रसिद्ध पुणेरी मस्तानी, तोंडाला चट्टमीठ देणारी आणि ताजेपणाची अनुभूती देणारी कुल्फी, शेअर करण्यासाठी मस्त नॉवेल्टी बास्केट्स, स्वच्छ आणि हायजिनिक वातावरण, मस्त डेजर्ट लाउंजसारखी जागा आणि खास लॉन्च ऑफर म्हणून फक्त पंचवीस रुपये मध्ये तुम्ही चविष्ट गुलाब का फुल कुल्फीचा आनंद घेऊ शकता. म्हणून मग मित्रमैत्रिणींसह किंवा कुटुंबासह चित्रपट पहा आणि नंतर थोडेच पावलांवर असलेल्या ग्रेट गॉड आईस्क्रीममध्ये स्वादाची ट्रीट करा. ममता मिठाईच्या जवळ, कर्वे नगर, पुणे सिटी येथे भेट द्या. तुमच्या आईस्क्रीम अनुभवांना आजकुछटूफानीफूडी या हॅशटॅगने शेअर करा आणि ॲट ग्रेट गॉड आईस्क्रीमला टॅग करा. आशा आहे हा ब्लॉग पोस्ट तुम्हाला आवडेल. तुमच्या आवडीनुसार इथे आणखी काही गोष्टी जोडता येतील, जसे की तुमची आवडलेली आईस्क्रीम फ्लेवर किंवा मस्तानीचा अनुभव शेअर करा. आउटलेटची काही आकर्षक फोटो पोस्ट करा. तुमच्या मित्रांना आणि कुटुंबियांना या नवीन ठिकाणाबद्दल सांगा. मजा घ्या आणि चविष्ट आठवणी करा.